तारक मंत्र कसे बोलायचे, तारक मंत्र कुठे म्हणायचे, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत श्री ओंकार नवलिहाळकर, श्री स्वामी समर्थ सेवा सदन कोल्हापूर प्रमुख. तर सर, अमर भोसले या शोमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर अ, सर, आजकालची लोक जे आहेत आपण बघतो, यंग जनरेशन असेल किंवा आजकाल महाराष्ट्र खूप पुढे वेगाने चाललाय आणि सांस्कृतिक म्हटलं तरी पण खूप महाराष्ट्र पुढे आहे. लोकांना तारक मंत्र हा कुठे उच्चार करायचा हे नक्की माहीत नाही.
हं.
तर त्याच्याबद्दल सांगितलं तरी तुम्ही बरं होईल.
अ, सगळ्यात पहिल्यांदा सांगायचं तर त्या नावामध्ये सगळ्याचं सार आहे.
हां.
नाव म्हणजे त्याचं नाव तारक मंत्र.
ओके.
तारक म्हणजे सगळ्या गोष्टीतून तारणहार करणारा, प्रत्येक अडचणींवर मात करणारा, माझ्या आलेल्या संकटांचा परिहार करणारा, असा मंत्र म्हणजे तारक मंत्र.
हां. हो.
बऱ्याचदा लोकांचा एक संभ्रम असतो की मंत्र म्हणलं की काहीतरी असं वेगळं जार्गन आहे किंवा कुठलं तरी भूत प्रेत पिशाच कुठल्या तरी ह्याच्यातला तो प्रकार आहे असा असतो.
हां.
पण स्वामींनी दिलेला तारक मंत्र म्हणजे असा कुठलाही गंभीर, असा कुठलाही अवघड विषय नसून सामान्यतः एखाद्या साध्या माणसानं मनापासून करावयाची प्रार्थना म्हणजे तारक मंत्र.
बरोबर. ओके.
तारक मंत्रामध्ये महाराज काय सांगतात की मला आळवण्याची एक आर्त भावना व्यक्त करा. म्हणजे मी कसा मिळतो, तर दहा बोटांची करुणी केळ, मस्तिष्काचे करुणी श्रीफळ, अर्पा लागी ते स्वामी म्हणतात.
हां.
म्हणजे ही दहा बोटं म्हणजे केळ आहेत आणि वरचा नारळ आहे. याच्या पलीकडे महाराजांना काय नको आहे. आणि ते करत असताना पूर्णता प्राप्ती पाहिजे असेल तर तारक मंत्रानं महाराज जोडले जातात.
हो.
सतत बरेच लोक बघा, आता हल्ली हल्ली एक पॅटर्न रुजू झालाय की लोक मंदिरात जातात, एक ठरलेला सेट कार्यक्रम करतात. म्हणजे एखाद्या ठिकाणी जाणे, पाय धुणे, औदुंबराला प्रदक्षिणा घालणे, महाराजांना नमस्कार करणे, एकवीस माळा करणे, हे एक ठरलेला पॅटर्न आहे.
हां.
खरंच परमेश्वर एवढा सोपा आहे की असं ठरले ठरलेल्या टास्कमध्ये तेवढंच जर हे केलं आणि त्याच्यानुसार आपल्याला भगवंत मिळणार, एवढा सोपा आहे का?
<chuckles>
नाही.
नाही.
महाराजांना मिळवायचं असेल तर मनापासून हाक मारायला पाहिजे. कारण असं आहे, जर समजा आपण आज इथे बसलोय ह्या हॉलमध्ये किंवा इथं आहे, इथून महाराजांपर्यंतचा एक टप्पा बघितला तर असे कोट्यावधी भक्त महाराजांचे आहेत. पण या कोट्यावधी भक्तांमध्ये टार्गेटेड तुम्हाला किंवा मला महाराज कधी बघणार आहेत, त्या प्रकारची हाक जेव्हा मारणार आहे.
हो.
म्हणजे शंभर पेपरमधला एखादाच पेपर पहिला का येतो, तर त्यानं विशेष काहीतरी केलेलं असतं आणि ती विशेष सेवा म्हणजे तारक.
हां, हां. राइट. बरोबर. आता अ, हल्ली कसं होतं माहिती आहे का, की स्वामी साक्षात्कार झाला किंवा स्वामी चरित्र वाचल्यानंतर मला स्वामी साक्षात्कार होतात.
हम्म.
हे भरपूर वेळा आपण न्यूजमध्ये बघतो किंवा सोशल मीडियावरती भरपूर प्रमाणात बघतो.
हम्म.
मग स्वामी साक्षात्कार कधी होतो आणि अ, स्वामींचा अ, आपण म्हणतो ना स्मेल येतो चंदनासारखा, तर तो कसा येतो आणि कसं होतं त्या सगळ्या गोष्टी?
हल्ली काय झालंय माहितीये का, बऱ्याच म्हणजे असं सांगायचं झालं तर बऱ्याच ठिकाणी महाराज कळलेलेच नाही आहेत.
हां.
स्वामी महाराज फार साधे आहेत बरं का.
Right, right.
म्हणजे सांगायचा मुद्दा हा की जे महाराज अक्कलकोटमध्ये असताना तिथं राजा येऊ दे, रंक येऊ दे, श्रीमंत येऊ दे, गरीब येऊ दे, मोठा येऊ दे, सोनं माती चांदी सगळ्याला समान मानणारे महाराज होते.
राइट.
महाराजांसाठी हा वेगळा, म्हणजे महाराजांचं एक वर्णन आहे की हिंदू धर्मी की मुसलमान याचे नव्हते महाराजांची भान, स्पृश अस्पृश्य भेद नव्हता जाण, सर्व स्वामींना सारखे. सूर्य जैसा प्रकाश जगी देतो सर्वास, तै दृष्ट सृष्ट भेद थारा नव्हता कधीही. जी नदी झुळझुळ वाहते ती व्याघ्र किंवा गाय न पाहते, तृषिताला जल देते हे परोपकारी कार्य करीते. जो जो येतो आश्रया तया देतो वृक्षछाया, पाणी घाली किंवा तोडी उभया समसमान मानितो. असे महाराज होते. महाराजांनी जात पात धर्म पांत बघितला नव्हता किंवा महाराजांनी या कशातही पडले नव्हते. आणि आत्ताही महाराजांचे साक्षात्कार येतायत म्हणून लोक गोळा करून बसणारे असंख्य लोक बाजारमध्ये आहेत.
भरपूर बरोबर, बरोबर.
महाराज फार सोपे आहेत.
हो.
महाराजांचा साक्षात्कार किंवा महाराज कळ-, हल्ली तर बघा, म्हणजे साक्षात्कारावरनच मुद्दा आठवला की बऱ्याच लोकांच्या अंगात स्वामी महाराज येतात.
हां.
म्हणजे एक, एक साधी आणि सोपी गोष्ट आहे.
हां. हां.
द-, गोंदवलेकर महाराज जेव्हा, अ, अ, धन-, ह्याच्यामध्ये गोंदवल्यामध्ये होते तेव्हा गोंदवलेकर महाराजांना प्रश्न विचारला की महाराज तुमच्या अंगात राम येतो? महाराज म्हणाले हो आला, खरं कधी गेलाच नाही.
हां. बापरे! किती छान उत्तर आहे याच्यामध्ये. हां.
महाराज म्हणाले माझ्या अंगात राम आला पण कधी गेलाच नाही.
हां.
चारशे चाळीस डिग्रीचा करंट आहे, अंगात आला तर सोसेल काय हो?
हां. नाही.
महाराज तर हजारो डिग्रीचा करंट आहे, म्हणजे सेल्सिअस म्हणतो ना आपण, अ, हजारो वॅटचा करंट आहे, तो सहज सो-, सोपेल काय?
बरोबर.
म्हणजे एक ओ-, आध्यात्मिक ऊर्जा किंवा अंगात किंवा ह्या गोष्टी सोडा, पण म्हणजे महाराजांचा साक्षात्कार होतो, महाराज माझ्यामध्ये आहेत हा भास होणं आणि अगदी साक्षात्कारी अनुभूती लोकांना कशाही पद्धतीने सांगून महाराज माझ्याकडेच आहेत असं सांगून किंवा माझ्यामध्येच आहेत असं सांगून महाराजांचा साक्षात्काराचा गैरवापर करणाराही फार मोठा वर्ग आहे. असं होता कामा नये. कारण सांगतो, हा बरेच असे मठ आहेत, बरेच आता पुण्यामध्येही, अ, मठ आहेत की महाराजांच्या विभूतीचे साक्षात्कार होतात, जे उघड डोळ्यांनी लोकांनी बघितलेले आहेत.
हां, हां, हां. बरोबर.
अशा गोष्टी वेगळ्या, पण अगदी चांदी सोनं गळ्यामध्ये घालून म्हणजे जी वैराग्य मूर्ती आहे, ज्या महाराजांना क-, कशाच मी जसं म्हटलं की सोने आणि माती दोन्ही त्यांना समान वाटती, व्यवहारी माणसांची वृत्ती नसते कधी स्वामींपाशी.
बरोबर.
महाराजांना व्यवहार कळत नव्हता, म्हणजे व्यव-, कळत नव्हता म्हणजे व्यवहार ध-, हे पैसा अडका याच्यात महाराज कधी पडले नाही आणि जे पडले त्यांनाही महाराजांनी कधी जवळ ठेवलं नाही.
पडली नाहीत. बरोबर.
त्यामुळे असे महाराज होते. महाराज सोपे आहेत, फार साधे आहेत.
ओके. अ, नाही तुम्ही असं आत्ता म्हटलं, की स्वामी साक्षात्कार झालेला पाहिलेत मी लोकं.
हम्म.
मग तुम्हाला कसा झाला स्वामी साक्षात्कार आणि अ, तुम्ही कसे पाहता स्वामींना?
हा, महाराजांच्या बाबतीत मी म्हटलं ना साक्षात.